आता सगळे कुंड्यात आहे ना एक एक ठोकळा टाकीत होते. मी डायरेक्ट सरसकट सगळे दिले भो टाकून. तर आज विषय असा होता आणि तिसरा सोमवार होता आणि आम्हाला जायचं होतं डोंगरगणला. राहुरीत पण आलो होतो. राहुरीच्या ट्रॅफिक मधून निघून डायरेक्ट आलो रस प्यायला. एकदम क्वालिटी असा रस पण आला होता. टपटप रस पिऊन डायरेक्ट निघालो होतो डोंगरगणच्या दिशेने. डोंगरगणचा घाट चढायच्या आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन डायरेक्ट आलो होतो वरती. आज इथली जत्रा पण असते, भरपूर अशी गर्दी पण होती इथं. आता इतक्या गर्दीतून निघून आलो होतो खाली. खाली तर आलो, पहिलं कुंडापाशी गेलो, तिथं पण सगळे टाकत होते ठोकळे. सगळे एक एक टाकत होते. आम्ही किती मोठे आणले, डायरेक्ट एकटी टाकणार होतो याच्यात. सगळे एकटी तर टाकले होते, पण समजलंच नाही किती गेले आणि किती राहिले. पहिलेच दर्शन करून घेतलं, मग आलो होतो खिचडी खायला. खिचडी खाऊन डायरेक्ट आलो होतो गोरक्षनाथ गडावर. दर्शनासाठी पण भरपूर इथं गर्दी होती. पटकेने एकदम मस्त असं दर्शन पण झालं. दर्शन तर झाले होते आमचे. बँड तर एकच नंबर वाजित होते. बँड बिन पाहून डायरेक्ट आलो होतो दुधाच्या गाडीवर. पहिले तर दूध बीध आळून घेतलं ना, आपले मित्र पण आले होते सगळे दूध प्यायला. थोड्याच वेळात भरपूर अशी गर्दी पण झाली होती. थोड्याच वेळात दूध पण संपलं होतं टपटप. आम्ही जात होतो घरी. तुम्ही पण घ्या टपटप फॉलो लाईक करून.